पत्र मिळालं नाही अजून त्यांना रस्ता मिळाला नाहीत अजून आमच्या धनगर बांधवांचं तर काय हाल आहे खंडवी म्हणून आहे काल परवा मी खंडवीमध्ये गेलो अर्थाचा रस्ता थांबवलाय आमदार एवढा झाखमी वाजू आमदार असल्या आमदाराला पुन्हा मतदान करायचंय आम्ही मतीमध्ये यांची पुढे बांधायचे ठरवलंय मग देवराईचं काही घेऊन बसलाय हे का बोलतोय हे का बोलतोय मी तुमच्या समोर या महाराष्ट्रामध्ये तुम्ही आम्ही अकरा प्रजापतीच्या लोकांनी यांना आमदार केलं यांना खासदार केलं यांना मुख्यमंत्री केलं यांच्या हातात कारखाने यांच्या हातात भूत गिरण्या यांच्या हातात डीसी सुनायच्या आणि आम्ही मागास झालोय आम्हाला ओबीसी मधनं आरक्षण पाहिजे आम्ही मागास झालोय आम्हाला ओबीसी मधनंच आरक्षण पाहिजे तुम्ही मागास झाला मग आता तरंगीला एक सांगणं आहे आणि तरंगीच्या मागे एक महाराज उभे राहतात दोन मिनिटं दोन मिनिटं मसा भाग्य आता आता ऐका कोणबी सर्टिफिकेट ऑफिस मध्ये आलाय आता आमच्यातले क्वालिफायर आम्ही अकरा पोर सुचवतो ऐका हो आता पहिल्यांदा अकरा विवाह आपल्या करू येईल आता तुम्ही आमच्यात आलाय की नाही अकरा विवाह केले पाहिजे नाही केले पाहिजे आता काही जाग पात राहिले का आता सगळे सोय राहिले का आता पाटील शाण्णव कुळीत क्षत्रिय काय राहिलं का आता पहिल्यांदा अकरा विवाह जाहीर करा आमच्याकडे अकरा कुळ आहेत बर तो का बोलतोय स्वर्गीय लग्न ठरवायची वेळ आली की शाण्णव कुळी क्षत्रिय आणि गावच्या सरपंच पदाची निवडणूक आली की आम्ही ओबीसी आम्ही माघास स्वर्गीय यंदी पाटील बोललो तुम्ही नाही बर का बोललो अरे चोरा नव जात चोरा नऊ मागासपणाशी डबाळे लागले तुम्हाला तुमची गैर आली तर आमचा एका व्यवसाय तुम्ही स्वीकारू नका नंजीबलवा ढोलग गळ्याला अडकवले आणि गलोगली गेलाय मागायला किंवा आमच्या वासुदेवाचं तोप घातलाय हरी विठ्ठल वासुदेव आला त वासुदेव आला वासुदेव आला त वासुदेव आला म्हणलं कधी तुम्ही म्हणाल मी का अरे तुम्ही कसा येता नक्की तुम्ही विजयंती अमधन येता का ब मधलं येता का कमधनं येता का ड मधलं येता तुम्ही कधी नेणफळीचा व्यवसाय केला तुम्ही कधी भव्याचा व्यवसाय केला उस्तोडीचा व्यवसाय अरे जाऊ द्या आणि आम्ही मागास झालोय अरे आम्हाला ऐकाय की ऐका की गायकवाडालाय म्हणाल आम्हाला मागास ठरवलं होतं तुम्ही कधी व्यवसाय केला बरं सांग बोलू त्या चालू त्याचा व्यवसाय कधी केला नाही केला अरे इकडं शार्नावर पुणे म्हणायचं इकडं आम्ही क्षत्रियत्व निर्मायचं आणि एक लेखक विश्वास पाटील नावाचं लेखक म्हणला दाखला घेऊन एक माणूस पुढे गेला आणि त्याच्या हाताखाली मला काम करावं लागलेलं अरे लाज वाटले विश्वास पाटील तुमचे लेखक म्हणून आणि तुम्हाला गळ्यामध्ये बांधत होतो आणि तुम्ही एवढ्या नीच प्रवृत्तीचे आणि एवढ्या चाकीवादी माणसिक त्याच्या असाल असं आसा वाटलं नव्हतं पाणीपत नावाची कादंबरी लिहिली आणि या माणसानं मल्हारराव होळकरांना जेवढा त्यांचा अपमान करता येईल तेवढा या माणसानं केलाय आम्ही आता तुम्हाला ओळखलंय गावगाळ्यातल्या ओबीसीच्या बांधवांना माझं सांगणंय माझ्या धनगर बांधवांना सांगणं आहे पंजाब बांधवांना सांगणार आहे वंजारी बांधवांना सांगणार आहे ते बांधवांना सांगणं आहे का नाही वाचवायचं टाकाचं वाचवायचं का नाही वाचवायचं आजपासून बारा सभा आहे कंटिन्यू रोज एक सभा अशा बारा सभा आहेत वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये सभा आहे आम्ही संघर्ष उभा करतोय इथं मंडळी सगळी उपस्थित आहेत मी सगळ्यांची नावं घेत घेऊ शकलो नाही म्हणजे मागणी शिरसाठापासून आगाव आगाव साहेबांपासून तांदळी साहेबांपासून आमच्या बैलाम ताप्यांपासून सालक साहेबांपासून सगळ्यांची काम अजिबात अजिबात कुणी गेला आर म्हणायचं नाही बालाजी साहेब नाहीतर तुम्ही म्हणायला आम्ही राखीव दिवस आणि ही माणसं सकाळी सात वाजता गावामध्ये जातात आणि लगेच मला व्हिडिओ कॉल करतात ओके सर आम्ही या गावात आलोय ही लेखी आपल्याला महाराष्ट्राला दाखवून द्यायची कोकणातली माणसं उठून बसले पश्चिम महाराष्ट्रातली माणसं लोणला सातारा जिल्ह्यामध्ये सभा होणार आहे सोलापूर जिल्ह्यातल्या पेनूर पाटपुळला सभा होणार आहे हे जे म्हणतात ना बीड जिल्ह्याला तुझे पेन बीड जिल्ह्यात तुझे तयारी तुम्ही लय छोटी माणसं अरे उंदरा थबा धमा थबा काय बोलला माहिती का तो पापड्या काय बोलला आता बघा तुम्ही मला परत इथून येतात त्याला म्हणाव मी आमच्या उमेदवार इच्छा प्रचाराला फक्त एकच दिवस तुमच्या मतदारसंघात आलो होतो एकच दिवस ऐका एक मिनिट एकच दिवस पण पर... पण या पापड्या आमदाराच्या प्रचाराला आमच्या ताई आल्या होत्या अनुभव आले होते आमची माणसं जर तुझ्या मागे आली नसती ना लगेच उत्काळ फेरले ना मला सांगतो आमची तर माणसं जर आली नसती ना आणि आमचे जर गोपीनाथरावजी मुंडे कुणा कुणाला मोठं केलं किती किती लोकांना मोठं केलं पाच वर्षात हा राईट त्यांना जर राजकारणाची मतपेटीची भाषा समजत असेल तर याचं उत्तर मतपेटी असेल